ए पंछी बनू उड़ती फिरू मस्त गगन में, आज मैं आजाद हूँ दुनिया की चमन में. काय परी, आज काय टीचर बोलल्या?
मला ड्रॉइंग मध्ये ड्रॉइंग मध्ये टाकले.
ड्रॉइंग मध्ये टाकलं तुला?
आओ, म्हणजे चार पोरं आहेत, त्यांना ना त्यांना ड्रॉइंग चांगली करायला येते.
मग काय? अच्छा. हा.
मी एक गिरीश, काव्या, अजून एक संस्कार, तीन जणांना तिकडं बोलवले, तिकडं आमची ड्रॉइंग घेणार.
हा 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 तर बघा मंडळी, परीची ड्रॉइंग बघा. आणि परी खरंच खूप ड्रॉइंग खूपच खूपच छान काढते. तुम्ही मागं ग्रीटिंगसुद्धा पाहिलात, तर परीने ग्रीटिंग बनवली होती ना. आता ह्या टायमाला ड्रॉइंग बघा जबरदस्त. परीला ड्रॉइंगसाठी पवईच्या डॉक्टर बाबासाहेब अंग आंबेडकर या गार्डनमध्ये त्या ठिकाणी बोलवलं आहे सकाळी साडेसात वाजता रविवारी. काय परी, मग सहा मग सहा वाजता उठावं लागेल.
संडेला
आंघोळ बिंघोळ करून आपलं रेडी बिडी होऊन आपल्याला साडेसात वाजता पवईला जायचं आहे. कुठे?
पवईला.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर गार्डनमध्ये. काय तर बघा मंडळी, ही बघा, ही ही बघा, ही
हा,
मीच शिकवलं तिला, मीच शिकवलं ड्रॉइंग.
परीची. हा, हे तुला दात घासायला येतात का डायरेक्ट ड्रॉइंग करायला?
काय गरज नाही.
माझीच बहीण आहे म्हणून ती शिकली ड्रॉइंग काढायला.
तर बघा हा बैमान, हा पण ड्रॉइंग खूप सुंदर आणि चांगली काढतो, पण तुला कधी बोलवलं नाही रे टीचरनी. हा, पण बघ तुझी लाडकी बहीण ही बघा, एकनाथ शिंदे साहेबांची लाडकी बहीण. आणि हे बघा एकनाथ शिंदे साहेबांचे बारके बंधू. काय हा म्हणतोयस? वा परी, तर मस्त हा, परीला मस्त की ड्रॉइंगसाठी बोलवले. आणि हा बघा माकड तोंड्याचा, हा पण ड्रॉइंग खूप छान काढतो, पण ह्याला कोणीच बोलवलं नाही. आणि ही बघा माकड तोंड्यांची आई,
अबे साले.
हिला फक्त पावभाजीची ड्रॉइंग करता येते. आणि मंडळी आज बघा ही काय बनवते. वर्षा काय बनवतेस?
पावभाजी, पावभाजी, भाजी.
काय पाव पाव भाजी. वा, तर बघा मस्त की छानपैकी वर्षाने सुद्धा इथं जोर लावलेला आहे. आणि पावभाजी मला वाटतं मिनिमम वाटतं पन्नास टक्केचं काम झालं आहे ना वर्षा?
हम्म.
हां. आणि मंडळी तुम्हाला मी अजून एक गोष्ट दाखवतो, अजून एक गोष्ट दाखवतो, अजून एक गोष्ट दाखवतो. पाव कुठे आहेत?
हे प्रभु, हे प्रभु, हे हरिराम कृष्ण जगन्नाथ प्रेमानंद,
हां, तर बघा मंडळी, कुठेही जाऊ नका, कुठेही जाऊ नका, तुम्ही पाहू शकता. हे बघा पोती भरून पाव, हे बघा बटर लागलेले मस्त की, हे बघा कडक कडक पाव, हे बघा बटर लावून दिलेले पाव, हे बघा बघा पोती भरून पाव आणलेले आहेत
बटर लावलेली, बटर लावून दिलं तुम्हाला.
मम्मी, ओय, उद्या ना ब्लॅक स्केच पेन द्या.
फक्त पाव भाजीला.
कलर ड्रॉइंग बुक माझ्या बॅगेतच आहे, फक्त ब्लॅक स्केच पेन पाहिजे.
तुला सर्व सर्व लागणारे किट तुला नवीन आम्ही देऊ, बस फक्त ड्रॉइंग खूप छान काढायची. काय परी?
हां, तुला ड्रॉइंगला लागणाऱ्या सर्व गोष्टी आपण चांगल्या, नवीन आणि व्यवस्थित घेऊ, ठीक आहे?
कुठली ड्रॉइंग काढायला सांगितली हा परी, कुठली ड्रॉइंग काढायची तुला तिथे?
तीच काल काढले ना ती.
काय नाव?
ए असं नसतं पे, हे तू ते कन्फ्यूज करू नकोस. तिथं गेलं ते बेटा तुला नवीन ड्रॉइंग भेटणार काय, ती नवीन सांगणार किंवा तुझ्या मनातलं विचारणार.
हा, ते एवढं असतं ना, तिकडे टीचर ड्रॉइंग काढून देणार, तिकडे आम्हाला.
त्याला टॉपिक दिला असेल, टॉपिक दिला असेल.
हां, मग ते काय ते टीचर तुला सांगतील, ऐकलं का? पण तू तुझा प्रयत्न चालू ठेव, तू तुझी ड्रॉइंग छोटी मोठी चालू ठेव आणि तुझा नंबर आला पाहिजे. नंबर नाही आला तरी चालेल, पण तू तिथपर्यंत जातेस आणि ते पण तू फर्स्टमध्ये असताना, ते पण पवईला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर गार्डनमध्ये. अरे वा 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 वा, ते पण साडेसात वाजता उठावं लागणार आहे, लवकर झोपावं लागणार आहे. उठली नाहीस तर हा बघ बुक्का कसं, हा बुक्का कसा शम गालावरती.
दात पडेल हलतो तो.
काय बोलीस?
दात पडेल म्हणजे हलतो तो.
अगं जळक्या लोकांनी चांगलं बोलायचं असतं. माझी पोरगी चालली आहे ड्रॉइंग काढायला, तर चांगलं बोलायचं असतं, कळलं?
पडले जात, पडले जात.
तर चला मंडळी, मस्त की छान असं आज खूप आनंद वाटतोय का वर्षा? हा, आयुष सुद्धा खूप ड्रॉइंग खूप अशी छान काढतो खरंच. आयुष हा बघा इथं उभा आहे आयुष.
पण त्याला कोणालाच नाही बोलवलंय.
नाही नाही असून दे, ते काय नाही, लक बाय चान्स असतं. पण परीची पण ड्रॉइंग खूप छान आहे, आयुषची ड्रॉइंग खूप छान आहे. तर मंडळी तुम्हाला अंदाज भेटलाच असेल की माझी ड्रॉइंग किती छान असेल. तर बघा कुचक्या लोकांनी लगेच मान हलवली म्हणजे समजून जाऊ माझी ड्रॉइंग खूपच छान होती. तर चला, असं खूप आनंद वाटतंय. तर आपल्याला शनिवारी रात्री लवकर परीला झोपायचं आहे आणि संडेला लवकर उठायचं आहे. सहा वाजता उठून तिचा नाश्ता पाणी वगैरे सर्व करून.
संडेला जायचंय मला, उद्या जायचंय काय?
ओ मॅडम, संडेला
हम्म.
मग संडेची आमची संडेची आमची सुट्टी कॅन्सल.
रविवारी, ते पण आपल्या स्वखर्चानी, ऐकलं का?
लेकिन एक सेकंड.
काय
संडेची आमची सुट्टी कॅन्सल.
या संडेची सुट्टी कॅन्सल, साडेसातला जायचंय आणि साडे अकराला सुटायचंय.
ठीक आहे, संडे संपला ना, मंडेला मी सुट्टी घेणार.
ए ए ए ये इकडं बाय, इकडं बाय, तुझ्या पप्पांची शाळा नाही आहे, ते शाळेने तुला बोलवलंय, मंडेची सुट्टी घेणार. गप्पा नाही वाजून दे कानपाडा ते.
घेणार आहे मम्मी.
हां काय नाही. तर चला, आज पोरगीचं एकदम सिलेक्शन झालेलं आहे ड्रॉइंगच्या कामामध्ये. तर बघा वर्षाचा एकदम आनंद म्हणजे म्हणतात ना मनावर झालेला आहे. तर ती बघा पावभाजी करते. तर आपण सर्वांनी सुद्धा या पावभाजी खाण्यासाठी आज वर्षा पावभाजी करते. तर वर्षा माझं आहे ना एक असं गणित चाललंय की आपण एक फूडचा चॅनल चालू करूया, म्हणजे खाते पिते घर की हेल्दी फॅमिली, हां किंवा हेल्दी फॅमिली, हां असा आपण एक चॅनल चालू करूया.
हम्म. खात हा. हेल्दी फॅमिली. खाते पिते राहू. हम्म.
कारण की खाण्यापिण्याचा आपल्याला सुद्धा खूप शौक आहे आणि बरीचशी लोकं खातात.
हम्म.
तर आपल्याकडे सुद्धा काहीतरी टॅलेंट आहे आणि आपण सुद्धा त्या गोष्टी काहीतरी करू शकतो, हे असं सुद्धा आपण लोकांपर्यंत जाऊया.
हम्म. आपण बनवायच्या आणि खायच्या.
हां काय नाही तसं नाही, म्हणजे बऱ्याच लोकांचे शॉप आहे जे बरेच काय असे मटेरियल सप्लाय करतात किंवा बनवतात किंवा हॉटेल्स आहेत काही आहेत, तर आपण त्याच निमित्तानं त्यांच्याकडे व्हिजिट करू आणि त्यांचे मेनू आपल्या चॅनलवरती दाखवू आणि आपल्या चॅनलमधनं त्याही लोकांना त्या गोष्टी पाहायला भेटतील, बघायला भेटतील आणि तिथपर्यंत पोचायला सुद्धा भेटेल.
आपण बनवून खाऊया. हम्म. हा.
तर काय तुझं मत आहे?
हा होऊन जाऊन दे. अरे वा, चला म्हणता इथं पावभाजी तयारी चाललेली आहे. अशा पद्धतीमध्ये पावभाजी तयारी चाललेली आहे. माहेर बघा इथं सगळे दात काढत आहेत. भाऊ बहिणीमध्ये दोघांमध्ये फाईट चाललेली आहे. भाऊ उभा आहे, बहीण बसलेली आहे. आणि बहीण बघा, बहीण भावाला चेपत आहे, तर एकदा परत भाऊ आपल्या बहिणीला चेपत आहे, तर परत बहिणीने जोर लावलेला आहे, परत भावाने जोर लावलेला आहे, परत बहिणीने जोर लावलेला आहे, असं म्हणून भावाला भिंतीला टेकवलेला आहे आणि डोक्याची बुक्की ही डायरेक्ट त्याच्या पोटामध्ये दिलेली आहे. चला, अशा पद्धतीत मस्त की इथं मॅच चालू आहे. आणि ही मॅडम बघा आळसपणा करत आहे. वर्षा थोडं लवकर उठायचं ना, पावभाजी करायची ना. तर चला मंडळी, सर्वजण रागवलेले आहेत, तर ते घाबरत आहेत की तुम्ही याली पावभाजी संपत. असं काय घाबरू नका, तुमचा भाऊ दिलदार आहे. तुम्ही या, माझ्या वाटणीची पावभाजी तुम्हाला देईन. आणि ही बघा, हिची पण देईन पावभाजी तुम्हाला.
有人。
तर चला मंडळी, या पावभाजी खायला.